गेल्या वर्षी पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली असा आरोप करीत आणि पीक विमा कंपनीवर गुन्हे दाखल करा, अन्यथा रस्त्यावर उतरून सिनेस्टाईल आंदोलन करू असा इशारा शिवसैनिकांनी अधीक्षकांना दिलाय. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी, शिवसैनिक या आंदोलनात सहभागी झाले होते. मागील वर्षी पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात आला होता. मात्र तुटपुंजी रक्कम देऊन शेतकऱ्यांची बोळवण करीत शेतकऱ्यांची फसवणूक केली होती असा आरोप करीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयावर धडक देत 2 तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. फसवणूक करणाऱ्या विमा कंपनीवर गुन्हे दाखल करा, अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरून सिनेस्टाईल आंदोलन करेल असा इशारा शिवसैनिकांनी कृषी अधीक्षकांना यावेळी दिला. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, जिल्हा प्रमुख किशोर इंगळे, जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांच्या नेतृत्वात धडक देण्यात आली. जिल्हाधिकारी यवतमाळ तसेच आयुक्त यांनी पीक विमा कंपनीची अपील फेटाळल्यानंतर सुद्धा पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांना विम्याची रक्कम दिलेली नाही. त्याकरिता संबंधित पीक विमा कंपनीवर शेतकऱ्यांची फसवणूक केल्यामुळे फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेने जिल्हा कृषी अधीक्षकांकडे यावेळी केली. आयुक्तांकडे कंपनीची अपील फेटाळल्यानंतर पीक विमा कंपनीने मंत्रालयामध्ये सचिवांकडे अपील दाखल केली होती. तिथे सुद्धा आयुक्तांचा निर्णय कायम ठेवण्यात आला असे जिल्हा कृषी कार्यालयाकडून सांगण्यात आले. संबंधित निर्णयाच्या प्रोसिडिंगची प्रत आल्यानंतर शेतकऱ्यांच्या हातात पीक विम्याची रक्कम मिळेपर्यंत समोरील कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन जिल्हा कृषी कार्यालयाकडून देण्यात आले. या प्रसंगी पवन जयस्वाल, महिला जिल्हा संघटक कल्पना दरवई, शहर प्रमुख चेतन शिरसाट, अतुल गुल्हाने, विनोद पवार, जिल्हा सचिव तुषार देशमुख, भाई अमन, नितीन माकोडे, जितेश नवाडे, राजेश मांडवकर, रवी पांडे, रंगराव काळे, सचिन बारसकर, राजेंद्र कोहरे, डॉक्टर गणेश नाईक, राजू थोटे, शंकर देऊळकर, संजय राठोड, दिनकर भवरे, नंदाताई देवगडे, प्रतिभा हरणखेडे, सुनीता टाके तसेच मोठ्या प्रमाणावर शेतकरी व नागरिक उपस्थित होते.
वर्षी पीक विमा कंपनीने जे शेतकऱ्यांची फसवणूक केली त्या फसवणुकीच्या संदर्भात पीक विमा कंपनीवर गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भात आम्ही सगळेजण इथं आलेलो होतो आणि राहिलेला जो पीक विमा आहे तो शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, या माध्यमातून शेतकऱ्याला न्याय शासनाकडून भेटला पाहिजे, या मागणीसाठी आम्ही इथं आलेलो होतो.
यानंतरची तुमची काय भूमिका राहील?
यानंतर आम्हाला जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी फोनवर आश्वस्त केलं की 4 जूनला कृषी विभागाच्या सचिवाकडे याची सुनावणी आहे आणि 4 जूनच्या सुनावणीमध्ये शेतकऱ्यांना, राहिलेल्या शेतकऱ्यांना विमा 100% भेटला जाईल. जर हा विमा परत भेटला नाही आणि विमा कंपनीवर जर गुन्हा दाखल झाला नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
जिल्हा शिवसेनेतर्फे आज अल्टिमेटम द्यायला आलो होतो की अजूनपर्यंत पीक विमा शेतकऱ्यांना मिळालेला नाही. आज जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं, आज आपण पाहिलं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची बाजू राखली, त्यानंतर ही रिलायन्स कंपनी अपीलमध्ये गेली, तिथे आयुक्तांनी सुद्धा शेतकऱ्यांची बाजू राखली, त्यांनी अपील फेटाळलं. आता मुंबईला सचिवाकडे 4 जूनला एक सुनावणी झाली, सचिवांनी सुद्धा शेतकऱ्यांची बाजू राखत ते त्यांचं अपील फेटाळलं आहे. आता आम्ही वाट पाहतो आहे. त्यांनी आता आम्हाला आश्वस्त केलं की आज 4 जूनला जी सुनावणी झाली त्यामध्ये जे प्रोसिडिंग आमच्यापर्यंत यायचं आहे, त्याच्यानंतर आम्ही 3 लाख शेतकऱ्यांना जो अजून पीक विमा मिळायचा आहे त्या संदर्भात ते पैसे पदरात पाडून घेण्यासाठी कृषी विभाग प्रयत्नशील आहे असं आम्हाला त्यांनी सांगितलं. आम्ही शिवसेना मात्र त्यांच्या पाठीशी हेच यासाठीच लागलेलो आहो की शेतकऱ्यांचा पीक विमा तातडीने मिळाला पाहिजे, कारण नवीन पीक विमा शेतकरी पुन्हा नव्याने भरत आहेत, हीच परिस्थिती पुन्हा कायम नको. आता आम्ही अजून एक मागणी केलेली आहे जिल्हा प्रमुखांनी आमच्या की समोर येणाऱ्या पीक विमाचे जे पंचनामे राहतील त्याच्या कॉपी ह्या शेतकऱ्याला मिळाल्या पाहिजे, त्यांच्या हातात मिळाल्या पाहिजे, तोपर्यंत हे प्रशासनाने काम केलं पाहिजे. त्याबद्दलही जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वस्त केले की शेतकऱ्यांच्या जवळ आता याच्यानंतर पंचनाम्याची कॉपी देण्यात येईल. आम्हाला यानंतर ही प्रतीक्षा आहे की शेतकऱ्यांचा जोपर्यंत विमा आम्हाला मिळत नाही, आमचा शिवसेनेचा हा लढा शेतकऱ्यांचा विमा मिळण्यासाठी असाच कायम चालू राहील. आज आम्ही हा अल्टिमेटम त्यांना दिलेला आहे.
जय भवानी.